मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये अर्जुन सायली रूममध्ये असतात आणि विचार करत असतात की प्रिया आणि साक्षीकडून कितीतरी वेळा सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोघी आपल्या ट्रॅपमध्ये अडकल्याच नाही. म्हणतो, तुम्ही काहीतरी सुचवा ना मिसेस सायली. विचारते, काय सुचवू तुम्ही तरी सांगा ना. तो म्हणतो, आपण काहीच करायचं नाही, आयडिया आपली असणार, प्लॅन दुसरंच कुणीतरी करणार आणि प्रियाला स्वतःच्याच जाळ्यात अडकवायचं. तेव्हा आता सायली देखील विचार करत असते आणि अर्जुन देखील. आता अर्जुनच्या मनात काहीतरी प्लॅन येतो म्हणून तो म्हणतो की समजलं, आता नक्की काय करायचं ना एक्झॅक्ट ते मला समजलंय. सायली विचारते, काय सर? असं म्हणून आता ती त्याला सारखी सारखी विचारू लागते. अर्जुन आता त्याच्या मनात असणारा सर्व प्लॅन सायलीला सांगतो. तेव्हा सायली आता खूपच खुश होते आणि अर्जुनला म्हणते की बरोबर आहे अर्जुन सर तुमचं, असं केल्याने आपले मधुभाऊसुद्धा लवकर सुटतील असं म्हणून ती त्याचा हात हातात घेते. तेव्हा अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. सायलीला जेव्हा समजतं की मी अर्जुनचा हात पकडलाय तेव्हा ती लगेच तो हात सोडते. पुढे आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आपल्याला आजच हा ट्रॅप लावावा लागेल. तेव्हा सायली आता ठीक आहे असं म्हणते. दोघेही लगेच तयारीला लागतात. दुसरीकडे प्रिया आणि तिचा खोटा बॉयफ्रेंड हे दोघेही भेटलेले असतात. त्यावेळी आता प्रिया त्याला खूप बोलते आणि म्हणते, तुला समजलंय का माझ्या बाबांसमोर कसं बोलायचंय, ते ॲडव्होकेट रविराज किल्लेदार आहेत. तेव्हा तो म्हणतो, हे ब्युटी, मला समजलंय. ती म्हणते, जास्त आगाऊपणा करायचा नाही, पैसे देऊन विकत घेतलेला तू बॉयफ्रेंड आहेस असं म्हणून ती त्याला रविराजच्या भाषेमध्ये आता प्रश्न विचारू लागते. सांग, माझ्या मुलीची आणि तुझी पहिली भेट कुठे घडली होती? त्यावेळी आता तो म्हणतो की कॉलेजच्या एका कॅन्टीनमध्ये आम्ही मित्र सर्व असे बसलो होतो. ती म्हणते, अजिबात असं काही बोलायचं नाही, जेवढं सांगितलंय ना तेवढंच बोलायचं, म्हणजे कमी शब्दांमध्ये उत्तर द्यायचं, म्हणजे तुला प्रश्न देखील कमी विचारण्यात येतील आणि एक्सप्लेनेशन देखील कमी द्यावं लागेल. तो म्हणतो, बरं ठीक आहे. त्यानंतर तो म्हणतो, आपण ही जी रंगीत तालीम करतोय ना त्याचे वेगळे चार्जेस लागतील. ती म्हणते, पैशांचं टेन्शन घेऊ नको, मी तुला पैसे देण्यासाठी तयार आहे. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. मग आता प्रिया पुन्हा प्रश्न विचारू लागते. तेव्हा तो खूप बोर होतो आणि म्हणतो, तू असं कर ना प्रिया, तू एका पेजवर सर्व प्रश्न लिहून घे आणि मग ते मला दे, म्हणजे पुढच्या वेळी येताना मी प्रॅक्टिस करेन. तेव्हा ती आता डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, मी तुला प्रश्न लिहून देईल रे, पण माझे बाबा आयत्या वेळी कोणता बॉम्ब टाकतील, कोणता प्रश्न विचारतील हे माझंच मला माहीत नाही. तो म्हणतो, हे प्रकरण जरा अवघडच दिसते. ते अर्जुन आणि सायली हे दोघेही आता प्रियाबरोबर कसं बोलायचं हा विचार करत असतात आणि मग त्यानंतर अर्जुन सायलीला तसं बोलून दाखवतो. जे काही प्रियाबरोबर तो डायलॉग बोलणार असतो ते सर्व डायलॉग सायलीला बोलून दाखवतो. तेव्हा सायली आता म्हणते, अजिबात नाही, हे आवाजांचे जे चढ उतार आहेत ना ते वकिली भाषेतले आहेत आणि तुमची जी लँग्वेज आहे ना, तुम्ही अमेरिकेमध्ये राहिला आहात, त्यामुळे मराठी शब्दाचं अमराठी होतं. प्रियाला लगेच समजेल सुद्धा, कारण प्रिया खूप चालाक आणि हुशार आहे. अर्जुन म्हणतो मग कसं? तो 2-3 वेळा प्रॅक्टिस करतो. मग पुढे आता सायली म्हणते हा जर जो शब्द आहे ना तो तुम्ही पुन्हा पुन्हा वापरता आणि तो शब्द लगेच प्रिया ओळखेल, मग आता पुन्हा एकदा प्रॅक्टिस करा बरं, असं म्हणून अर्जुन पुन्हा एकदा प्रॅक्टिस करतो. तरीही तो थोडा चुकतोच. म्हणून सायली म्हणते प्लीज तुमचा तो शब्द अजूनही चुकतोय, कारण प्रिया लगेच ओळखेल. त्यावेळी अर्जुन म्हणतो की तुम्ही मला एवढं ओळखता? सायली म्हणते अहो तुमच्या सहवासात राहून मी तर, असं म्हणून ती थांबते. ती पुढे सांगणार असते की मी तुमच्या प्रेमात पडले आहे, पण आता तोंडातला शब्द तोंडात ठेवत ती त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुन पुढे म्हणतो मी तर म्हणजे, सायली म्हणते मी तुमच्या सर्व लकबी ओळखायला लागले आहे. तेव्हा अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे प्रिया तिच्या खोट्या बॉयफ्रेंडला समजावत असते की तू असं असं बोल, पण तो म्हणतो की मला लिहूनच पाहिजे. ती आता वैतागून म्हणते बरं ठीक आहे, देते बाबा तुला लिहून एकदाच, विषय संपला. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. तर प्रिया त्याच्यावर खूप वैतागते. इकडे सायली आता अर्जुनला म्हणते पुन्हा एकदा प्रॅक्टिस करा. अर्जुन आता म्हणतो नाही जमणार. सायली आता एका कागदावर जेवढं काही प्रियाबरोबर बोलायचं आहे तेवढं मराठीमध्ये लिहून देते. त्यामुळे आता अर्जुनला विश्वास बसत नाही की तो हे करू शकेल. तो म्हणतो नाही जमणार मला, अहो वात्सल्य आश्रम मर्डरची केसची हेअरिंगसुद्धा होऊन जाईल तरी मला हे जमणार नाही. सायली म्हणते तुम्ही करू शकताय सर, तुम्ही एखादं काम हाती घेतल्यावर नक्की करताना मग आत्ताही करू शकता. सायलीने असं बोलल्यामुळे अर्जुनमध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. तो आता सायलीला जसंच्या तसं बोलून दाखवतो, पण त्यातले काहीही शब्द चूक. सायली पुन्हा पुन्हा त्याच्याकडून ती प्रॅक्टिस करून घेते. अर्जुन एकदम परफेक्ट प्रॅक्टिस करतो, त्यामुळे सायली खुश होते आणि त्याला थम्सअप करून बोलायला सांगते. अर्जुन आता शेवटचं बोलतो. सायली म्हणते आता तयारी पूर्ण झाली, आता लावा तिला फोन. अर्जुन लगेच कपाटामधून मोबाईल काढतो आणि प्रियाला कॉल करतो. दुसरीकडे प्रिया अजूनही त्याच ठिकाणी उभी असते. तेव्हा ती विचारते कोण आहे. अर्जुन सायलीने जे काही सांगितलेलं असतं त्याप्रमाणे अगदी व्यवस्थित न चुकता पद्धतशीर बोलतो. याला घाबरवत म्हणतो ज्या ठिकाणी खून झाला होता विलासचा त्या ठिकाणी मी तेथे होतो, मी खरा साक्षीदार आहे, हे सर्व पुरावे आहेत आणि जर तुम्हाला ते पुरावे हस्तगत करायचे असतील तर मला येऊन भेटावे, मी तुम्हाला तसा संदेश पाठवतो, असं म्हणून तो फोन ठेवतो. इकडे प्रिया पूर्णपणे घामाघूम होते. ते हॅलो कोण आहात तुम्ही? पण अर्जुने तोपर्यंत सिम काढलेलं सुद्धा असतं. मग आता तो आणि सायली दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. दुसरीकडे प्रियाची पुरती वाट लागलेली असते. इकडे जे काही फायनान्सर असतात ते आता साक्षीच्या घरी आलेले असतात आणि तिला म्हणतात अगोदर तुझ्या बापाने जे काही पैसे घेतले होते ते मला पाहिजे म्हणजे पाहिजेच. तेव्हा साक्षी म्हणते मला थोडीशी मुदत द्या, हे पहा माझ्या अण्णांनी जे काही केलं ते लीगली नाही आहे, मार्गानेच त्यांनी कमवलं आहे, परंतु मी विथ इंटरेस्ट तुमची रक्कम पुन्हा परत करेल, पण माझ्यावर असा अविश्वास दाखवू नका. त्यावेळी जो फायनान्सर असतो तो त्याच्या माणसांना सांगतो महागडे AC, त्याचबरोबर महागडे TV, काही वस्तू असतील तर घेऊन या, पण मला ही रक्कम चुकती करायची आहे. चैतन्य म्हणतो, तुम्ही असं करू शकत नाही, कारण तुम्ही लीगल नोटीस घेऊन आला नाही. आता तो फायनान्सर चैतन्याची बोलतीच बंद करतो. साक्षी त्याच्या हातापाया पडते आणि म्हणते, प्लीज तुम्ही असं काहीही करणार नाही आहात. घरचं सामान तुम्ही घेऊन जाऊ नका, प्लीज एकदाच माझ्यावर विश्वास ठेवा. मी 4-5 महिन्यांमध्ये तुमचे पैसे परत. तिला सारखा सारखा प्रियाचा फोन येत असतो, पण ती त्यांच्यासमोर कट करत असते. तेव्हा फायनान्सर म्हणतो, हे बघ, मी तुला जो काही फायनान्स दिला होता ती एका महिन्याच्या आत व्याजासहित मला रक्कम पाहिजे म्हणजे पाहिजेच, मला दुसरा काही ऑप्शन नाही. एकाच महिन्याची मुदत मी तुला देतोय, तोपर्यंत मी तुझी ही गाडी घेऊन जातोय. आता हे ऐकता साक्षी आणि चैतन्याला धक्का बसतो. जाता जाता तो सांगतो, आश्रमाची जागा आहे त्यावर पटकन तुम्ही आता काम सुरू करा, नाहीतर तुमचे असे हाल होतील ना की विचारू नको. त्यावेळी चैतन्य साक्षीकडे पाहतच राहतो. पुन्हा एकदा तिला सारखा प्रियाचा फोन येत असतो, पण ती फोन कट करते. काही वेळानंतर आता चैतन्य विचारतो, अशी किती रक्कम आहे? तेव्हा ती म्हणते, काही खरं नाही, अरे मी एका महिन्यामध्ये एवढी रक्कम कुठून देणार आहे या फायनान्सरला, मला तर टेन्शन आलं आहे, अण्णाही जेलमध्ये जाऊन बसले आहेत. आता चैतन्य विचारतो, काय गं साक्षी, तुम्ही त्या आश्रमाच्या जागेवर हॉटेल बांधणारच आहात का? ती म्हणते, आम्ही ती जागा घेतली होती, पण तुम्ही त्या जागेवर स्टे आणलात त्यामुळे ते जमलं नाही. मग आता चैतन्य पुन्हा एकदा तिच्यावर विश्वास ठेवतो. आता त्या फायनान्सरने जी काही चिठ्ठी ठेवलेली असते ती चिठ्ठी उघडून चैतन्य पाहतो तर त्यामध्ये 20 कोटी रुपये असतात. तेव्हा चैतन्य घाबरतो आणि म्हणतो, काय गं, तू 20 कोटी रुपये घेतले होते का त्याच्याकडून? तेव्हा ती म्हणते, हो. दुसरीकडे प्रिया म्हणते, बापरे, ही साक्षी फोन का उचलत नाही, आता आपली पुरती वाट लागणार आहे. सायली आणि अर्जुन हे दोघेही आता प्रियाला भेटण्यासाठी चाललेले असतात. तेव्हा सायली म्हणते, आपण सत्याचा मार्ग धरला म्हणून आपल्याला हा दुसरा मार्ग सापडला. अर्जुन सर, मी एक सांगू का तुम्हाला? तेव्हा तो म्हणतो, बोला ना मिसेस सायली. ती म्हणते की प्रियाचा खोटारडा चेहरा आपल्याला जर सर्वांसमोर आणायचा असेल तर आपण तिथे जाऊन उपयोगच नाही, कारण ती लगेच आपल्याला ओळखणार. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मी विचार करून ठेवलाय तो, मी दुसऱ्याच कोणत्या तरी एका व्यक्तीला शोधणार आहे आणि त्या व्यक्तीकडून हे काम करवून घेणार आहे. एखादा क्रिमिनल, त्याची शिक्षाही संपलेली असेल. त्यावेळी सायली म्हणते, त्या व्यक्तीला नाही, आपण गरजू व्यक्तीला, त्याला काम पण मिळेल आणि चार पैसे पण मिळतील. अर्जुन म्हणतो, सिम्पली ग्रेट, असं म्हणून ते दोघेही चाललेले असतात. तेवढ्यातच त्यांना एक माणूस दिसतो. तो आता त्यांच्याकडे खायला मागत असतो आणि म्हणतो, काहीतरी काम द्या आणि मगच मला पैसे द्या. त्यावेळी सायली म्हणते, मी म्हटलं होतं ना सर, आपण चांगला विचार केला की सगळं चांगलं होतं. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर अर्जुन म्हणतो, तुला काम हवं आहे ना, मग बस गाडीमध्ये, मी देतो तुला काम आणि पैसे पण देतो, चांगले पैसे देतो. तेव्हा ठीक आहे असं तो माणूस म्हणतो, अर्जुनच्या गाडीत बसतो. तर आता मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.